नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. राज्याच्या सत्ता संघर्षामध्ये सर्वात मोठा निकाल हाती आला असून ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे. एकनाथ शिंदे यांचा गटच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. पक्ष हा बहुमताच्या आधारे ठरवला जातो आणि बहुमत हे शिंदे गटाकडे आहे असंही नार्वेकर म्हणाले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर कायम राहणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. तर भरत गोगावले यांचं व्हीप योग्य असल्याचा निकालही त्यांनी दिला असून पक्षप्रमुखाचा निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा दावा फेटाळण्यात आला आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचं वाचन केलं. राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलेला निकाल हा पूर्णपणे शिंदे गटाच्या बाजूने लागला आहे. शिंदे आणि ठाकरे गटाचे सर्व आमदार पात्र ठरले असून तसेच शिंदेचा पक्ष हा मुख्य शिवसेना पक्ष आहे असं निरीक्षण विधानसभा अध्यक्षांनी नोंदवलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख गटनेत्याला पदावरून हटवू शकत नाही असं राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं आहे. पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं हे लोकशाहीला घातक आहे. असं झालं तरी पक्षाला कुणीच पक्षप्रमुखाविरोधात बोलू शकणार नाही. शिवसेनेच्या घटनेत राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय अंतिम आहे असं विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलं आहे. शिवसेना नेतृत्वावरील दाव्याबाबत निवडणूक आयोगाने दिलेला हा निकाल स्पष्ट आहे असंही ते म्हणाले असून तसे त्यामुळे बंडखोरी झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी शिवसेना होती. भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून झालेली निवड ही वैध ठरते असंही अध्यक्षांनी स्पष्ट केलं आहे. या मोठ्या बातमीसहित संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.